जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील म्हैसूर येथील कांद्याचे बाजारभाव दिनांक 13 एप्रिल 2019चे पाहूयात. महाराष्ट्रामधील कांद्याला 1050 ते 1100 रुपये चांगल्या प्रतीच्या कांद्याला बाजारभाव मिळाले, तर त्या खालोखाल 1000 ते 1050, मोक्कल साईज 950 ते 1000, मीडियम साईज 850 ते 900, गोल्टा 800 ते 825, गोल्टी 700 ते 725 याप्रमाणे बाजारभाव मिळाले. विजापूरमधील स्थानिक कांद्याला 800 ते 850, तसेच आंध्र येथील कांद्याला 750 ते 800 असे बाजारभाव मिळाले. तर बटाट्याला आग्रा येथील बटाट्याला 1350 ते 1400 रुपये व गुजरातमधील बटाट्याला 1100 ते 1200 याप्रमाणे बाजारभाव मिळाले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.